आगामी मतदानाआधी महिलांच्या खात्यात थेट 3000 रुपये जमा होणार आहेत अशी माहिती आहे. मकर संक्रांतीपूर्वी या योजनेचे 2 हप्ते एकत्रितपणे वितरित केले जातील. त्यामुळे लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळेल. दरम्यान या योजनेसाठी आवश्यक असलेल्या ई kyc प्रक्रियेची अंतिम मुदत 31 डिसेंबरला संपली. पात्र लाभार्थींना लवकरच रकमेचा लाभ मिळणार असल्यानं महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
जो त्या ठिकाणी लाभ आहे तो सन्मान निधी त्या त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट DBT हा करायचा आहे. माझे आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचे की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे. अर्थ विभागाने या संदर्भामध्ये कुठलाही कधीही आक्षेप घेतलेला नाही. पहिल्या टप्प्यामध्ये लागणारा जो निधी आहे, साधारणपणे या वर्षाला लागणारा जो निधी आहे याची तरतूद ही अर्थ विभागाने निश्चितपणाने केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी.
सरकार इतर योजनांकडे डोळे झाकतं.
जर खऱ्या अर्थानं विरोधकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची इच्छा असती तर ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या पदाच्या कार्यकाळामध्ये पण दिली असती. आज मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana असेल, आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा आज शेतकऱ्यांना जी वीज सवलत मिळणार आहे किंवा त्यांना ज्या इतर सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे, त्याच्यामुळे आतापर्यंत कुणीही आपण सांगावं की या योजनेमुळे आधीच्या कुठल्या योजना बंद करण्यात आलेल्या आहे असं एकही उदाहरण विरोधकांना देता येणार नाही. संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची वयोश्री योजना असेल, ह्या सगळ्या आधीसारख्या कार्यरत आहेत.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय गोड बातमी समोर आली आहे, कारण लाडक्या बहिणींची संक्रांत आता गोड होणार आहे. नवीन वर्षाचं नवीन गिफ्ट लाडक्या बहिणींसाठी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळाल्यानंतर आता फायनली लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा जो हप्ता आहे तो एकत्रितरित्या मिळण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आणि त्याची ऑफिशियल न्यूजसुद्धा समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट म्हणून संक्रांती आधीच म्हणजे निवडणुका संपण्यापूर्वीच, निवडणुकांचे जे मतदानाची तारीख आहे त्या आधीच, रिझल्ट लागण्याच्या पूर्वीच लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो वाटपाची प्रक्रिया सुरू होत आहे. याची न्यूजसुद्धा आलेली आहे आणि याचा GR सुद्धा निर्गमित करण्यात येत आहे. लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे 3000 रुपयाचा हप्ता आहे तो मिळणार आहे. परंतु ज्या बहिणींनी kyc केली आहे आणि ज्या KYC मध्ये पात्र ठरलेला आहे त्याच बहिणींना या योजनेचा लाभ मिळत आहे. त्यामुळे जर kyc केली नसेल तर तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो आता समोर आलेला आहे. kyc करायची मुदत 31 डिसेंबर होती, त्यानंतर अजून कुठलीही अपडेट आली नाही आहे. आपण बघू शकतो की जो आकडा आहे तो 1 कोटीपेक्षा जास्त महिलांची अजूनपर्यंत kyc झाली नाही आहे. तर याबद्दलची जी न्यूज आहे ती लवकरात लवकर येणार आहे, जेणेकरून लाडक्या बहिणींची kyc बाकी आहे त्यासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात, kyc करू शकतात, जेणेकरून त्यांना जो लाभ आहे व्यवस्थितरित्या त्यांच्या खात्यावरती तो लाभ हा पोहोचणार आहे.